उद्घाटनापूर्वीच करंजवण मनमाड पाईपलाईन फुटली, खेडगावजवळ शेतकऱ्याचे अतोनात नुकसान. याबाबत सविस्तर वृत्त असे की, मनमाड शहरासाठी महत्त्वपूर्ण असलेली व मनमाड शहराला पाणी टंचाईमुक्त करणारी अत्यंत महत्त्वपूर्ण योजना म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे करंजवण मनमाड थेट पाईपलाईन पाणी पुरवठा योजना ही जवळपास साडेतीनशे कोटी रुपयापेक्षा जास्त रकमेचा प्रकल्प अवघ्या दीड वर्षात पूर्णत्वास नेण्यात आला. अद्यापही या योजनेचे अजून काही काम सुरू असून उद्घाटन होण्यापूर्वीच या योजनेचे तीन ते चार वेळा जलपूजन देखील झाले. या पाणीपुरवठा योजनेच्या चाचण्या देखील घेण्यात आल्या. मात्र उद्घाटनपूर्वीच खेडगावजवळ असलेल्या शिंदवड गावातील अशोक वाघ या शेतकऱ्याच्या शेताजवळून जाणारी पाईपलाईन फुटली. यात वाघ यांच्या शेतात लाखो लिटर पाणी गेले. त्यामुळे शेतकऱ्याचे लाखो रुपयाचे नुकसान झाले. मनमाड नगर परिषद किंवा संबंधित ठेकेदार यांनी मला भरपाई द्यावी अशी मागणी वाघ यांनी केली आहे. उद्घाटनपूर्वीच पाणीपुरवठा योजनेची पाईपलाईन फुटल्यानं मनमाड शहरातील नागरिकांनी याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केला असून आत्ताच असे असेल तर भविष्यात काय, असा सवाल उपस्थित करण्यात येत आहे. Twenty four into seven news रिपोर्टसाठी विभागीय संपादक भागवत झालटे.